नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आज आपण समजून घेऊया भगवद्गीतेच्या सहाव्या अध्यायाचा म्हणजेच आत्मसंयम योगाचा पाचवा श्लोक. उद्धरेदात्मनात्मानं नात्मानम् अवसादयेत् आत्मैव ह्यात्मनो बन्धुः आत्मैव रिपुरात्मनः. स्वतःच स्वतःचा उद्धार करावा, स्वतःला अधोगतीला नेऊ नये, कारण आपण स्वतःच आपला मित्र आहोत आणि आपणच आपले शत्रू देखील आहोत. या आधीच्या श्लोकात भगवान श्रीकृष्णांनी सांगितलं की जेव्हा एखादा योगी इंद्रियांच्या भोगांमध्ये आसक्त होत नाही, कर्मांमध्येही आसक्त होत नाही आणि सर्व संकल्पांचा त्याग करतो, तेव्हा त्याला योगारूढ असं म्हटलं जातं. पण हे सर्व करण्यासाठी आपणच आपला उद्धार करावा लागतो. तसं केलं तर आपण स्वतःचा मित्र होऊन ते करतो. आपलं शरीर, बुद्धी, मन, अहंकार, चित्त हे सर्व तेव्हाच आपली साथ देतील जेव्हा आपण स्वतःला, आत्म्याला या सर्वांच्याही वर नेऊन ठेवू. आत्माच आत्म्याच्या मदतीनं उद्धार करू शकतो. पण तसं केलं नाही तर आपणच आपल्याला अधोगतीला नेण्यास कारणीभूत ठरतो. तेव्हा आपला अहंकार आपला शत्रू होतो. आपलं मन, बुद्धी, चित्त हे सर्व इंद्रियांच्या अधीन होतात आणि त्या इंद्रियांना मग बाह्य आणि विनाशी असे विषय भोग त्यांच्याकडे खेचून नेतात. Sant Dnyaneshwar माऊली याबद्दल सांगतात, पै व्यामोहाचिया शेजे बळिया अविद्या निद्रितू होईजे, ते वेळी दुःस्वप्न हा भोगीजे जन्म मृत्यूंचा. म्हणजे जेव्हा भ्रांतीच्या अंथरुणावर गाढ अविद्येत पुरुष झोपलेला असतो तेव्हाच त्याला जन्म मरणाची स्वप्न पडू लागतात.
आपला अहंकार आपल्या मनावर, बुद्धीवर एक पडदा, एक मास्क उभा करतो आणि मग आपण भ्रांतीच्या ताब्यात सापडतो. त्यात भर म्हणजे आपल्या खऱ्या स्वरूपाबद्दल, आत्म्याबद्दल, आपल्या परमेश्वराशी असलेल्या एकरूपतेबद्दल असलेलं आपलं अज्ञान. मग आपण जागेपणीही झोपल्यासारखंच वागत राहतो. पाठी अवसात ये चेवो, तै ते अवघेची होय वावो, ऐसा उपजे नित्य सद्भावो, तोही आपण पाची. म्हणजे पण पुढे जेव्हा गुरुकृपेमुळं मग त्या अविद्येच्या निद्रेतून अकस्मात जाग येते तेव्हा ती सर्व स्वप्न खोटी आहेत हे तो जाणतो. त्याला आपल्या स्वरूपाविषयी यथार्थ आणि सर्वकाळ ज्ञान उत्पन्न होतं. असा हा आत्मबोध त्याच्या स्वतःच्या ठाईच असतो. म्हणूनी आपणची आपण पेया, घातू कीजतू असे धनंजया, चित्त देऊनी नाथिलिया देहाभिमाना. म्हणजे म्हणून अरे अर्जुना, अशा खोट्या देहाभिमानाकडं आपलं चित्त अर्पण करून आपणच आपला घात करत असतो. मित्रांनो, हा श्लोक पुन्हा एकदा म्हणूया. उद्धरेदात्मनात्मानं नात्मानम् अवसादयेत्, आत्मैव ह्यात्मनो बन्धुः आत्मैव रिपुरात्मनः. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, भगवद्गीतेच्या एकेका श्लोकाचं असं सखोल निरूपण करण्यामागे माझा काहीही स्वार्थ नाही. हे ज्ञानेश्वरीवर आधारित सहज समजेल अशा साध्या सोप्या मराठीमध्ये केलेलं निरूपण तुमच्या आणि माझ्यासारख्या अगणित सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचावं एवढीच देवाकडे प्रार्थना. त्यामुळं जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमचा अभिप्राय यूट्यूबवर जरूर लिहा आणि आपल्या मित्रपरिवारामध्ये हा व्हिडिओ शेअर करून या सत्कार्याला तुमचाही थोडा हातभार लावावा हीच छोटीशी विनंती. आणि हो, A Dialogue with Our Mind, मनापासून थोडं काही या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.
आणखी एक, भगवद्गीतेच्या आत्तापर्यंत निरूपण केलेल्या प्रत्येक अध्यायाची प्लेलिस्ट या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध आहे. तुम्हाला जर एखादा अध्याय किंवा त्यातल्या काही श्लोकांचं निरूपण ऐकायचं असेल तर जरूर त्या प्लेलिस्टचा वापर करा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूया. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला पुढच्या श्लोकात काय सांगतात ते ऐकण्यासाठी. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.